नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया Star Pravahवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पार्थची खरी जीवन कहाणी. पार्थचे खरे नाव Vijay andhalkar असे आहे. विजयचा जन्म 4 ऑक्टोबर 1984ला नाशिकमध्ये झाला. तो 2025नुसार 31 वर्षाचा आहे. त्याची उंची 5 फूट 8 इंच असून त्याचे वजन 65 किलो आहे. विजयचे ग्रॅज्युएशन झालेले असून त्याने आपले ग्रॅज्युएशन नाशिकमधूनच पूर्ण केलेले आहे. विजयला कॉलेजमध्येच असताना अभिनयाची आवड लागली होती. त्यांनी कॉलेजमध्ये अनेक नाट्यांमध्ये उत्तम अभिनय व पुरस्कार जिंकले आहेत. विजय हा विवाहित असून त्याच्या बायकोचे नाव रुपाली जानकर असे आहे. विजयने आजपर्यंत मराठी मालिका, चित्रपट, नाट्य अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. त्याची Star Pravahवरील पिंकीचा विजय असो या मालिकेत युवराजची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडली होती. आता तो लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये पार्थची भूमिका साकारत आहे. ते देखील प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पार्थची भूमिका आवडते का हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.